नमस्कार, जयतु जयतु हिंदुराष्ट्रम हे यूट्यूब चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत करत आहे. आपण आपल्या चॅनलवर पाहत आहोत गुढीपाडवा. गुढीपाडवा या संबंधी अधिक माहिती. जीवनाचे गुह्य शिकवणारी गुढी. हो, जीवनाचं साध्य काय आहे याचं गुढी हे प्रतीक आहे. चैत्र मासाचा प्रथम दिवस म्हणजेच प्रतिपदा आणि या प्रतिपदेलाच आपण गुढीपाडवा साजरा करतो. जीवनाचे प्रत्येक पाऊल आणि जीवनातील प्रत्येक क्षण ईश्वर प्राप्तीच्या वाटचालीसाठीच घालवता आला पाहिजे आणि त्याच वाटेवर समर्थपणे चाललेही पाहिजे. ती संधी प्रत्येक क्षणात असते, प्रत्येक क्षणात सुरुवात आहे हे जाणून जीवन जगले पाहिजे हे प्रतिपदा सांगते. मृत्यू कधी येईल हे सांगता येत नाही. प्रतिपदा म्हणजे प्रत्येक क्षणाला सतर्कतेने आपल्या ध्येयाकडे वाटचाल करणे. प्रतिपदा म्हणजे प्रत्येक क्षणी जागृत राहणे. अशी ही चैत्र प्रतिपदा आणि याच दिवशी आपण गुढीपाडवा तसेच हिंदूंचे नववर्ष नववर्षारंभ दिन साजरा करतो. चला तर पाहूया गुढीबद्दल अधिक माहिती. गुढीला कडुलिंब का लावतात? कडुलिंब हा कडू चवीचा आहे तरी तो गुणकारी आहे. सत्य हे सुद्धा कडूच असते. चवीने कडू असली तरी गुणधर्म औषधी आहे, म्हणून त्या वनस्पतीचा सत्कार आपण या दिवशी करतो. त्याचप्रमाणे गुढीवरील कलश हा ज्ञानशक्तीचे प्रतीक आहे. हा कलश तांब्याचा असतो आणि तो गुढीवर उलटा लावतात. हा ज्ञानशक्ती दर्शवतो. तो कलश हा कळस म्हणजेच शिखर असतो आणि शिखर गाठणे म्हणजे यशस्वी होणे. गुढीमधील भौतिक साधनांऐवजी त्यातील चैतन्य शक्तीचा अनुभव आला पाहिजे. ही चैतन्य शक्ती जागृत होण्यासाठी गुरूंकडून ज्ञान घेणे आवश्यक आहे. गुरूंकडून दीक्षा घेतली पाहिजे, त्यांची शिक्षा घेतली पाहिजे, म्हणजेच आपल्या सभोवतालचे नकारात्मक आवरण काढले जाईल आणि समत्वम योग उच्यते याप्रमाणे समभाव जपला जाईल. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुढी उभारताना बांबू का वापरतात? सुषुम्ना नाडीचे प्रतीक आहे बांबू. या नाडीमधून सर्व शरीरात चैतन्य शक्ती कार्यरत होते. ही चैतन्य शक्ती जागृत करण्यासाठी तिला आवाहन करून ही पूजा केली जाते. त्या शक्तीला सजवले जाते, म्हणून तर बांबूला वस्त्र नेसवतात. भागवतात पाचव्या अध्यायात धुंधूकारी व गोकर्ण यांची कथा आहे.
धुंधूकारी आणि गोकर्ण हे दोन भाऊ असतात. धुंधूकारी वाईट प्रवृत्तीचा, वाईट संगतीमुळे तो पाप करतो, त्याच्या हातून पाप घडते आणि या पापामुळे मृत्यूनंतर तो भयंकर योनीत जातो. गोकर्ण वनात साधना करत असतो. साधना संपवून तो परत येतो तेव्हा मृत्यू पावलेला धुंधूकारी त्याला विविध रूपे घेऊन स्वतःचा उद्धार करण्यास विनवणी करतो. धुंधुकारीच्या उद्धारासाठी गोकर्ण भागवत कथेचा आरंभ करतो. ही कथा ऐकल्याने उद्धार होईल म्हणून धुंधूकारी वायूचे रूप घेऊन तेथे असलेल्या बांबूच्या खालच्या पेरात जाऊन बसतो. गोकर्ण जसा जसा एक एक अध्याय पूर्ण करतो तसा बांबूचे एक एक कांडे भंग होत गेले. अशा प्रकारे सात दिवसाच्या भागवत पारायणाने धुंधुकारीचे सर्व भोग नष्ट झाले आणि त्याचा उद्धार झाला. या कथेवरून बांबूचे महात्म्य लक्षात येते. जीवाच्या उद्धारासाठी सुषुम्ना नाडी आणि पर्यायाने जीवही शुद्ध असणे गरजेचे असते. हे गुह्य ज्ञान भागवतातील ही कथा सांगते आणि त्याचप्रमाणे जीवनाचा आदर्श असलेली ही गुढी आपल्याला जीवनाचे गुह्य ज्ञान दाखवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये अवश्य कळवा. चला तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.